सिमोलंगणासाठी विजयादशमीला नंदुरबारच्या दसरा मैदानावर गर्दी. नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरातील दसरा मैदानावर बुधवारी विजयादशमी अर्थात दसऱ्याला सायंकाळी भाविकांनी सिमोलंगनासाठी गर्दी केली होती. उघडेश्वर महादेव मंदिर आणि स्मशानेश्वर महादेव मंदिर तसेच उमापती महादेव मंदिर परिसरात कुटुंबातील दिवंगतांच्या मंदिरांमध्ये पूजनासाठी भाविकांनी हजेरी लावली. रावण दहनाचा कार्यक्रम नसला तरी दसरा मैदानावर जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस बंदोबस्त दिसून आला. सण उत्सव असताना देखील आपल्या कर्तव्यावर पोलीस बांधव नेहमीच तैनात असल्याचे चित्र दिसले. या प्रसंगी नागरिकांनी एकमेकांना विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या.
विजयादशमीनिमित्त सगळ्या नंदुरबारवासियांना आमच्या परिवारातर्फे शुभेच्छा.
दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या साक्री नाका परिसरातील गजानन महाराज मंदिराकडे जाणाऱ्या फरशी पुलाचे काम दसऱ्या दिवशी देखील पूर्ण होऊ शकले नाही. त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असून खड्ड्यांचा रस्ता पार करून सिमोलंगनासाठी जावे लागल्याचे दिसून आले. Nand Darpan Newsसाठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.